श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचा व्लॉग स्पेशल आहे, कारण तो आहे माझ्या फॅमिली रिलेटेड आणि असं वाटलं की हा व्लॉग पण आपण शेअर करावा. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये सुखदुःख असतात, कोणाच्या लाईफमध्ये दुःख नाही आहे अशी ती व्यक्ती या जगात तरी नाही आहे. तर मला असं वाटलं की शेअर करावा, कारण शेअर करण्यासारखाच आहे आणि प्रत्येकाने काहीतरी यातनं शिकावं असाही हा ब्लॉग नक्की आहे. तर नक्की पहा आणि आवडल्यास शेअरसुद्धा करा. तर नेहमी आपले वृद्धाश्रमाचे असतात, मनोरुग्णांचे असतात, बेवारस व्यक्तींचे असतात, पण आज माझा फॅमिलीचा ब्लॉग घेऊन आली आहे आणि काहीतरी स्पेशल आहे म्हणूनच मी हा ब्लॉग करते आहे. तर व्लॉग करण्याच्या मागे कारण असं आहे की ही आहे माझ्या बहिणीची मुलगी, म्हणजेच मिहिका. तिचं नाव पण खूप छान आहे, मला नेहमीच आवडतं काहीतरी युनिक असं. मिहिका याचा अर्थ नावाचा असा होतो, म्हणजे मी माझ्या बहिणीला विचारलं होतं तर तिने मला सांगितलं होतं गवतावरील दवबिंदू, बरोबर ना? तर खूप छान नाव आहे. आणि प्रथम मी तिची ओळख करून देते. ही आहे मिहिका, म्हणजेच माझी जी मोठी सिस्टर होती, आत्ता ती या जगामध्ये नाही आहे. आणि ती किडनी फेल्युअर हा एक तिला डिसीज झाला आणि सडनली ती किडनी फेल्युअरनंतर 2 वर्षाने गेली, जेव्हा हिचं वय फक्त 5 वर्ष होतं. आणि त्यानंतर 5 ते आत्ता तिचं रनिंग एज विचार करायला गेलं तर 70 19 वर्षापर्यंत, म्हणजे जो स्ट्रगल आहे 6 वर्षापासून ते 19 वर्षापर्यंतचा, तर तिने एकटीने त्या स्ट्रगलला सामोरे गेली आहे.
19.
आणि आपण बघतोय आपली मुलं, म्हणजे माझी पण मी इन्क्लूड सांगते की कितीही आपण प्रयत्न केला, अभ्यासाला बसा, हे करा, ते करा, वाटेल तेवढे आपण पैसे खर्च करायला तयार असतो, पण आपली मुलं बऱ्याच वेळा आपलं ऐकत नाही किंवा अभ्यासही करत नाही. बऱ्याच वेळा वाटतं की एवढे ट्युशनचे फीज भरतोय, स्कूलची फीज भरतोय, म्हणजे मला तरी नक्कीच वाटतं की किती वेस्ट जात आहेत. पण तिने आत्तापर्यंत कधीही कोणतीही एक्झाम असू दे, तिचं एज्युकेशन सांगितलं गेलं तर आत्ता ती आहे सेकंड इयर, सेकंड इयर ना?
राईट.
आणि आत्ता ती काय करतेस?
Computer science. BSc computer science.
BSc computer science करते आहे, सेकंड इयरला आहे. आणि पहिल्यापासून स्ट्रगल, स्ट्रगल म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की ती काम करते असं नाही, पण एज्युकेशनच्या दृष्टीने तिने आत्तापर्यंत खूप सारा अभ्यास केला. आपल्यावर आईवडिलांचा छात्र नसताना तिने आत्तापर्यंत इथपर्यंत आली आहे. तर हीच मला तिचं कौतुकही करूशी वाटलं, म्हणून हा आजचा व्लॉग मला करायचा होता. ती नाही म्हणत होती, पण मी तिला फोर्स केला की नाही, बऱ्याच लोकांचे आपण व्लॉग करत असतो आणि मी त्यांना या व्लॉगमधनं प्रत्येकाला मोटिवेशन मिळतं हे मला नक्कीच माहिती आहे, इव्हन मला पण मिळतं.
तर मी आजचं व्लॉग खास त्यासाठी करते आहे की यातनं काहीतरी आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन शिकण्यासारखं असतं. तर तिचं जे स्ट्रगल लाईफ आहे, आपण थोडंसं तिच्याकडनंच ऐकूया, कारण माझ्या डोळ्यांसमोर ज्या गोष्टी घडल्या, तिच्या बहिणीचं लग्न झालं आणि लग्नानंतरच साधारणतः तिचं लाईफ 6 ते 7 वर्ष तिने घालवलं आणि सडनली डिलेवरीच्या वेळेस तिला बीपी हाय झाला, बीपी शूट झालं. बीपी शूट झाल्यानंतर त्या कंडिशनमध्ये किडनी फेल्युअर असं म्हणजे क्रिएटिनिन वाढलं, क्रिएटिनिन तिचं 12 झालं होतं आणि त्या स्टेजमध्ये ती सिरियस कंडिशनमध्ये होती, पण त्यातनं ती बचावली आणि तीसुद्धा एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून काम करत होती. ती होती होकाड हॉस्पिटलमध्ये, भांडूपमध्ये, सॉरी, मुलुंडमध्ये ना हॉस्पिटल, मुलुंडमध्ये होकाड हॉस्पिटलला होती. बऱ्याच वेळा मी तिला भेटायलाही गेले होते. आणि त्यानंतर आफ्टर डिलेवरी तिला किडनी फेल्युअर असं डिटेक्ट झालं आणि त्यानंतर तिचं 2 वर्ष तिनेसुद्धा स्ट्रगल केलं, तिच्या मृत्यूसोबत झुंजत होती ती, कारण या स्टेजमध्ये असतानासुद्धा ती जॉब करत होती, कामाला जात होती, कारण एका मुलीची जबाबदारी तिच्यावरती होती, त्यामुळे तिला काम करणं गरजेचं होतं. आणि परमेश्वराच्या कृपेने तिचे सासरे खूप चांगले होते आणि तिची सासू पण. पण या सगळ्या गोष्टीमधून ती 2 वर्ष तिचं लाईफ जगली. नेहमीच डायलिसिस वगैरे चालू होतं आणि सडनली ती एका गावी गेली होती, आमचे नातेवाईकच राहतात शिरूर या गावीमध्ये, आणि ती गावावरनं तिथे राहिली 3-4 दिवस. तिला डायलिसिस सांगितलं होतं, पण तिने डायलिसिस वेळेवर केलं नाही आणि ट्रेनमध्ये येताना, आणि काय असेल ते असेल, नेहमी ती एकटी प्रवास करायची आणि त्या दिवशी तिच्यासोबत तिची मुलगी, तेव्हा ती हार्डली 4 ते 5 वर्षाचीच होती, आणि तिची सासू येताना तिचा प्रवासामध्ये सडनली तिला त्रास झाला आणि ट्रेनची चेन खेचेपर्यंत तिचा गाडीतच म्हणजे ट्रेनमध्येच डेथ झाली. आणि तो दिवस आम्ही आजही विसरलो नाही आहे, कारण त्यावेळेस मी तिच्यासोबत नव्हते, तिच्यासोबत तिची सासू आणि तिची म्हणजे हिची आजी आणि मिहिका अशा दोघीजणी होत्या. आणि त्या प्रवासातनं मग ती ट्रेन खेचल्यानंतर तिला घरी आणलं आणि आम्ही इथून लगेचच पुण्यातून निघालो आणि सगळ्या गोष्टी तिच्या विधीप्रमाणे झाल्या. पण आता त्या गोष्टीला नाही म्हटलं तरी खूप सारे वर्ष झाले आहे, कारण ती आत्ता आहे 19 वर्षाची, म्हणजे किती वर्ष झाले ह्या गोष्टीला तर साधारणतः
10-11 वर्ष झाले.
11 वर्ष झाले. आणि 11 वर्षाचा प्रवास हा खूप मोठा आहे, कारण ती लहानपणापासून आणि आत्तापर्यंत आयुष्य एकटीच जगते आहे. आजी आहे सोबत, नाही असं नाही आहे. आणि 6 महिन्यानंतरच माझ्या बहिणीचे मिस्टर ते सुद्धा सडनली हार्ट अटॅकने गेले. आणि दोन्ही आई आणि वडिलांचा डोक्यावरचा हात जेव्हा जातो तेव्हा ती सिच्युएशन काय असते ती तुम्हा आणि आम्हा सर्वांना माहिती आहे. आणि आपण सगळ्यात जे नाव घेतो ते म्हणजे आई. आणि आई काही जरी झालं, काही त्रास झाला तरी सगळ्यात आधी आपल्या तोंडात जे येतं आई किंवा परमेश्वराचं नाव. आणि पण ठीक आहे, आज तेव्हा मी तिची जबाबदारी घ्यायला तयार होते, पण मुंबईसारख्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं घर आहे, अजूनही आहे आणि तिची आजी तिचा चांगल्या प्रकारे सांभाळ करते, त्याच्यामुळे तिची जबाबदारी त्यांनी देण्यास नकार केला. नकार केला म्हणजे शेवटी आई नाही आहे, वडील नाही आहे, आता आम्हाला एकटीच नात आहे, तर आम्ही तिला चांगलं सांभाळू आणि सांभाळतच होते ते. तर तिचे आजोबा आणि आजी दोघांनी तिचा चांगला सांभाळ केला. आणि कालांतराने कोविडमध्ये जे तिचे खूप लाडके असे आजोबा होते की जे तिची खूप काळजी घ्यायचे आई गेल्यानंतर, तर तिचे आजोबा कोविडमध्ये कोविड होऊन हॉस्पिटलमध्येच एक्सपायर झाले. आणि अगदी फक्त आजोबा म्हणजे खरोखरच आजोबा होते, कारण प्रत्येक हक्क आणि हट्ट पुरवणारे असे मिहिकाचे आजोबा होते. आणि मी पण त्यांना जवळून बघितलं होतं, स्वभावाने खूप छान होते आणि तिची खूप काळजी घ्यायची. आणि मला पण एक समाधान वाटायचं की चला, आपल्या बहिणीच्या मुलीची जबाबदारी कोणीतरी एक व्यक्ती घेतं आहे आणि त्यामुळे मी बिनधास्त होते. त्यानंतर तिचा जो पुढचा प्रवास होता तिला एकटीला झेलावं लागलं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत एकटं उठणं, शाळेचं आवरणं, शाळेत जाणं आणि त्यानंतर कॉलेज लाईफ. तर ती अजूनही एकटीच तिचं आयुष्य जगती आहे. सोबत आजी असते, पण आता इन्कम सोर्सच्या दृष्टीने तिची जी आजी आहे तिलाही कामाला जावं लागतं. मुंबईसारख्या ठिकाणी, भांडूप या ठिकाणी तिचं छोटंसं घर आहे आणि नशिबाने आणि सुदैवाने ते तिचं स्वतःचं घर आहे, तिच्या आजीचं आणि तिचं. त्यामुळे ते निवांत आणि बिंदास तिथे राहत आहेत, जेणेकरून तिथे कोणतंही भाडं आकारत नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टी नाही आहे. आणि ती जरी सपोर्टिव्ह गोष्ट असली तरी माणूस कसाही जगू शकतो. आणि तिला म्हणजे नाही म्हटलं तरी कॉलेजपासून शाळेपर्यंत काही संस्थांनी मदत केली आणि तिचं एज्युकेशन खूप चांगल्या प्रकारे झालं आणि कोणतीही फीज न भरता तिचं 10thपर्यंतचं एज्युकेशन झालं आणि त्यानंतर कॉलेजसाठी पण तिला काही मदत मिळते आहे. त्यामुळे आत्तापर्यंत ती 12वी आणि आत्ता सेकंड इयर असं एज्युकेशन तिने कंप्लीट केलं आणि करते आहे. आता याच्या पुढचं ड्रीम काय आहे तुझं?
नॉर्मल जॉब <clears throat> किंवा काही आता ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मग पुढे I think अजून थोडंसं करिअरमध्ये फोकस होऊन आणि मग पुढे जॉबसाठी अप्लाय करेल.
आणि तसं म्हणायला गेलं तर तिचे वडील पोलीस खात्यात होते आणि सडनली त्यांना कार्डियाक अरेस्ट बसला. पण वडिलांपेक्षा आई खूप जवळची होती तिच्या, कारण आई सगळं काही बघत होती. आणि वडील पण गेल्यानंतर पण सुदैवाने परमेश्वर म्हणतो ना आपण, कुठे ना कुठे असतो, तर खरोखरच परमेश्वर आहे. आज वडील आणि आई नाही आहेत तरी पण वडिलांची पेन्शन, वडील गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळे आणि सडनली हार्ट अटॅकने गेल्याने ते पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांची काही पेन्शन हिला मिळते आहे. ते पण वयाच्या 20 किंवा 21व्यापर्यंत मिळणार आहे. त्याच्यानंतर हिला त्यांच्या जागी तिचं एज्युकेशन पाहून नोकरीसुद्धा लागण्याचा चान्स आहे. आणि आत्ता सध्या ती कॉलेज करते आहे, ते कंप्लीट झालं की ती कुठे ना कुठे सेटल होईल. पण तुला या सगळ्या गोष्टीतनं म्हणजे जाताना असं कधी तुझ्या मम्मीची वगैरे आठवण आली का? म्हणजे मी तिला हा प्रश्न खूप वेळा विचारला तर तिचं उत्तर असं आलं की येते, नाही असं नाही आहे, कारण आठवण येणार नाही असं कधी होणार नाही आहे, कारण कितीही झालं तरी ती जन्मदाती आई आहे आपली. आणि जरी ती खुश असली, हॅपी असली, आत्ता कॉलेजमधले मित्रमैत्रिणी सगळेजण तिच्यासोबत आहेत, पण आपला हक्काचा माणूस म्हणजे आई आणि बाबा, दोनच गोष्टी असतात आयुष्यात. आणि तिच्या हक्काचा माणूस त्या दोन गोष्टीही या जगात नसताना तिच्या आजोबा तिच्यासोबत होते. आणि आधेमध्ये मी सुद्धा तिला फोन करणं किंवा भेटायला जाणं जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी पण माझ्या प्रयत्नाने करत होते आणि करते आहे. तर ती कधी कधी माझ्याकडे येते सुट्ट्यांमध्ये आणि मला आवडतं, कारण फक्त आजचं ब्लॉग खास मिहिकासाठी करायचा होता, कारण तिचं जे आई आणि बाबा दोघंही नसताना तिने जे एज्युकेशन केलं आहे, शिक्षण केलं आहे, त्याला मी खूप महत्त्व देते आहे. कारण एवढा अभ्यास करणं आज सोबत कोणी नसताना, तिला कोणी सांगणारही नव्हतं की अभ्यासाला बस म्हणून. आपण आपल्या मुलांना, म्हणजे मी माझ्याच मुलांना दिवसातनं 1000 वेळा सांगते तरीसुद्धा ते अभ्यासाला बसत नाही. सगळे लाड आपण पुरवतो तरीसुद्धा आपल्याला मान्य करत नाही कोणतंही हे. म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की सगळं काही असून ती मुलं ऐकत नाही. आणि आज हिच्या पाठीमागे मुंबईसारख्या ठिकाणी राहतीये आणि सोबत कुणीच नाही आहे, आई नाही आहे, बाबा नाही आहे, आजोबा होते ते सुद्धा गेले आणि आहे फक्त आजी. आजीसुद्धा कामानिमित्त बाहेर पडते. दिवसभर स्वतःचं जेवण बनवणं किंवा आजी कधी कधी बनवून ठेवते, पण कधी कधी हिलाही बनवावं लागतं आजी जेव्हा थकून येते तेव्हा. तर स्वतःचे कपडे वॉश करणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्या व्यतिरिक्त एवढे चांगले पर्सेंटेजने पुढे जात राहणं ही माझ्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर खरोखर आपण हिच्याकडनं घेण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहे. आपण मुलांना आपल्या मोटिवेशन करू शकतो तिचं एक उदाहरण देऊन. म्हणून मला हा ब्लॉग करूशी वाटला. आणि इयत्तेत साधारणतः तू फोर्थ स्टँडर्डला होती का आई गेली तेव्हा?
सेकंड किंवा फर्स्ट. <clears throat> सेकंड किंवा फर्स्ट.
ती सेकंड स्टँडर्डला होती. आणि तुझं एज्युकेशन शाळेनेच केलं ना सगळं?
नाही, एक ट्रस्ट थ्रू झालेलं. लाईक आफ्टर माझे मॉम डॅड एक्सपायर झाल्यानंतर एक ट्रस्ट होता ज्याच्याने हेल्प केलेलं, स्कूलनेच प्रोव्हाइड केलेलं ट्रस्टला. सो त्यांनी ते स्कूल थ्रू एक जे पोरांना नसतात किंवा कंडिशन थोडं वीक असतं, ती लोकं स्कूलच स्वतः त्यांच्यासाठी असं एक ट्रस्ट प्रोव्हाइड करते किंवा ट्रस्टला स्वतः त्या एका पर्टिक्युलर पर्सनचे डिटेल्स देतं आणि मग ते स्वतःच अंडर कवर घेतात त्यांचं. सो मला असं एक ख्रिश्चन पीपल्सने, त्यांचं समथिंग नाव आहे, मी पण विसरली.
येस, ट्रस्ट आहे का त्यांची?
हां, लाईक त्यांचं
आणि ती स्कूल थ्रूच तुला मदत झाली.
लाईक हां, राईट. त्यांचं ट्रस्टचं नाव काहीतरी बोमार्स असं काहीतरी नाव होतं. ते ख्रिश्चन ट्रस्ट आहे प्रॉपर.
आणि अशा गोष्टींना कधी विसरायचं नाही, कारण ज्यांच्या थ्रू आपलं एज्युकेशन झालं अशा गोष्टी नेहमी आठवणीत ठेवायच्या.
Because त्याला तर ते ट्रस्टचं नाव असं मी पण कधी ऐकलं नव्हतं ना.
तरी पण इन फ्युचर जरी तुला कधी चान्स मिळाला तर शाळेतनं त्या ट्रस्टची माहिती काढ आणि कधीतरी जाऊन.
आता पण ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत माझ्या.
आहे ना?
हां.
कधी तुला असं वाटलं ना की ज्यांनी आपल्यासाठी आयुष्यात केलंय त्या लोकांना मरेपर्यंत कधी विसरायचं नाही.
नाही, नाही. ते अजून पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
आणि त्याच्यामध्ये आजी असो, आजोबा असो किंवा आपल्याला एज्युकेशन देणारी संस्था असो, अशा व्यक्तींना कधीच मागे म्हणजे ते अस्मरणीय लक्षात राहिलंच पाहिजे. आणि ठीक आहे, आता बऱ्याच शाळांचा टायअप असतो काही ट्रस्टसोबत आणि तिचं कॉन्व्हेंट स्टुडंट आहे ती आणि खूप चांगलं एज्युकेशन क्वालिटीचं झालं आहे, चांगल्या स्कूलमधून झालं आहे, हे मेन महत्त्वाचं.
हं.
आणि खूप म्हणजे अशा संस्था आहेत म्हणून आजची पिढी की ज्यांना खरंच कुणी नाही आहे किंवा असूनही माता-पिता असूनही बऱ्याच वेळा काही अडचणी असतात, तर मग त्या मुलांचा एज्युकेशनचा प्रश्न उभा राहतो. तर अशा ट्रस्टमुळे आज तिचं एज्युकेशन झालं. प्रथम तर आपण त्यांचे खूप आभारी आहोत आणि त्यानंतर तिचं स्ट्रगल लाईफ अजूनही पुढे स्ट्रगल आहे, ही तर सुरुवातच आहे असं मी म्हणेल. तरी पण तिने खूप चांगल्या पर्सेंटेजपर्यंत 10th आणि 12thला पाडले आणि 12वीनंतर आता ती सेकंड इयरला आहे. आता पुढचं ड्रीम तिचं काय आहे?
नॉर्मल <clears throat> माझ्याच करिअर लाईनमधून पुढे जॉब करेल किंवा मग पप्पांच्या जागेवर पण चालू आहे, असं फिक्स नाही केलं मी लाईक काय करायचं. सो.
तर तिचं पुढचं जे